संतोष देशमुख हत्या प्रकरणातील नऊ आरोपीपैकी आठ जणांना अटक करण्यात आले असून मुख्य आरोपी कृष्णा आंधळे अद्याप फरार आहे. मागील ऐंशी दिवसापासून सीआयडी आणि एसआयटीच्या अधिकाऱ्यांनी या प्रकरणाचा कसून तपास केला आणि अखेर दोषारोपपत्र दाखल करण्यात आले. दरम्यान यावर Dhananjay Deshmukh यांनी प्रतिक्रिया दिली आहे, पाहूया.
यामध्ये ज्यावेळेस आपल्याला चार्जशीटची कॉपी आपल्या हातात येणार आहे त्या स- अ, त्या दिवशीच आपल्याला खरं तर सगळ्या जे काही चार्जशीटमध्ये अ, नमूद केलेल्या गोष्टी आहेत, जसं की सुरुवातीपासून हे कट कारस्थान कसं रचलं गेलं, अ, अपहरण कसं केलं गेलं, अ, त्याच्यानंतर हत्या कशी केली गेली, याच्यात कुणाकुणाचा सहभाग आहे, कोणी कोणी आरोपीला पळवण्यात मदत केली, कोणी कोणी आरोपीला पैसे पुरवले, या सगळ्या गोष्टीचा या चार्ज चार्जशीटमध्ये अ, सगळी माहिती असणार आहे. परंतु ज्यावेळेस आपल्याला चार्जशीटचा जो अ, म्हणजे कॉपी आहे त्याची ज्यावेळेस हातात येत नाही तोपर्यंत आपलं जे सगळं बोलणं आहे अ, ते उचित राहणार नाही. ज्या दिवशी आपल्याला ती एक दोन दिवसात सोमवारपर्यंत ज्यावेळेस कॉपी आपल्या हातात येईल त्यावेळेस तुम्हाला सुद्धा सगळ्यांना त्या गोष्टी समजून जातील.
मात्र थोडी गडबड झाली असं वाटतंय का? आता आता हत्येलाच ऐंशी दिवस झाले आणि चार्जशीट देखील दाखल केली.
नाही, याच्यात अ, ज्या समित्या स्थापन झालेल्या होत्या C I D, S I T आणि जे यंत्रणा होती याच्यात राबवलेली, याच्यात जे अधिकारी अ, नेमलेले होते त्यांनी पूर्ण वेळ या तपासामध्ये अ, तपास कसा वेगाने होईल, कसा उचित होईल, योग्य होईल यावर भर दिलेला होता. आणि आम्ही आतापर्यंत सांगत होतो की सी I D आणि एस I T जो तपास करत आहे तो योग्य दिशेनं चालत असावा, करत असेल तर अ, या दृष्टिकोनातून त्यांनी जसा जितका वेगानं तपास करता येईल आणि कसा उचित करता येईल त्यावर त्यांनी भर दिलेला आहे. या संदर्भात आता ज्यावेळेस आपल्या हातात अ, चार्जशीटची कॉपी येईल त्यावेळेसच सगळ्या गोष्टी हे आपल्याला समजून जातील.
चौदाशे पानाचं आरोपपत्र आहे.
मात्र उज्ज्वल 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 निकम यांच्या संदर्भात तुम्ही मागणी केली होती की चार्जशीट दाखल व्हायच्या अगोदर त्यांची नियुक्ती केली जावी, मात्र काल त्यांची नियुक्ती केली आणि आज चार्जशीट दाखल झाली, मग त्यांचा नेमका या चार्जशीटच्या संदर्भात काय फायदा तोटा?
आता काही गोष्टी दहा पाच टक्के ह्या ज्या गोपनीय असतात प्रत्येकाच्या, म्हणजे त्या सी I डीच्या असतील, एस I टीच्या असतील किंवा समजा अशा जनरल असतील, त्याचा एक कुठेतरी भाग आपण अ, त्याला समजलं पाहिजे. आणि आता ज्यावेळेस माहिती समोर येईल सगळी त्यावेळेस आपल्याला कळणार आहे की कशी कोणाची क- कुठल्या कामात मदत झाली आणि हे तपास कसा पूर्ण झाला.
चौदाशे पानाचा चार्जशीट दाखल करण्यात आलेलं आहे. S I T, C I D असेल, जे काही यंत्रणांनी काम केलेलं असेल, तुम्हाला काय वाटतं चौदाशे पानाचा आहे आरोप?
नाही, हा तपास मोठा होता आणि ह्याच्यामध्ये कटकारस्थान करणारे, अपहरण करणारे, अ, खंडणी गोळा करणारे, याच्यामध्ये आरोपीची संख्या, अ, मदत करणाऱ्यांची संख्या, जरी प्रमुख आरोपी हे नऊ असले तरी ह्याच्या मागे खूप मोठं जाळं होतं आहे आणि त्यातूनच हे सगळं पुढे प्रक्रिया चाललेली आहे. आणि प्रत्येक आरोपी हा त्याची गुन्हेगारीची पार्श्वभूमी आहे, म्हणूनच मकोका हे कलम लावण्यात लावण्यात आलं होतं आणि त्याच्यामुळे हे चौदाशे पानाचे जे चार्जशीट आहे ती आज दाखल झालेली आहे. यातून आमची अपेक्षा आहे की आरोपीला याच्यातून फाशी झाली पाहिजे आणि फाशीच होणार.
तपासाचा पहिला टप्पा पूर्ण झाला असं वाटतंय का? नेमकं अ, यातून पुढचा जो तपास आहे का आता आणखी अ, सहआरोपी करण्याची बाकी आहेत? बहुतांश ज्यांनी आरोपीला सहकार्य केलं असे देखील सहआरोपी केले नाही.
आणि आता आपल्याला ही ज्या वेळेस याची माहिती पूर्ण भेटल किंवा आपण त्याचा थोडा स्टडी करू त्याच वेळेस आपल्याला पुढं हा प्रथम टप्पा आहे का म्हणजे काय हे त्याच वेळेस आपल्याला समजेल. त्याशिवाय अगोदर बोलणं चुकीचं होईल.
मात्र दोषारोपपत्र दाखल करण्या अगोदर अ, देशमुख कुटुंबाला त्यांनी अशी माहिती दिली होती का तपासी अधिकाऱ्यांनी आणि तुम्हाला तरी नेमकं कळलं?
नाही, आम्हाला प्रसार माध्यमातूनच कळालं. अं, का तर उशीर जरी उशीर जर होत असेल जास्त चार्जशीट हे अं, दाखल करायला तर ती त्यांची त्यांना घेतलेली काळजी आहे. ती वेळेच्या अगोदर चार्जशीट त्यांनी दाखल करायचा प्रयत्न केलेला आहे.
बजरंग सोनवणे म्हणाले की अं, खरं तर एकशे ऐंशी दिवस असताना ऐंशी दिवसातच अं, ही चार्जशीट दाखल केली गेली आहे आणि हे सगळं संशयास्पद आहे.
थोडं वेळ जाऊ द्या, काही गोष्टी तुम्हाला आपोआप कळतील आणि ते वेळ जाणंच खूप महत्वाचं आहे. त्याच्यामुळे मी ह्याच्यावर जरा बोलणं टाळेल.
अं, भाऊ, तुमची दोन ते तीन वेळेस तर समितीसोबत बैठक झाली होती, तुमचं बोलणं झालं होतं, तुम्ही बोलले काही गोष्टी आहेत मी बाहेर बोलू शकत नाही. तुम्हाला पहिले एस आय टी किंवा समितीने सांगितलं होतं का चार्जशीट डिटेलमध्ये घेणार आहे, काय घेणार आहे? म्हणजे चौदाशे पानाचं चार्जशीट आहे, ह्याच्यावर काय तुम्हाला
तिन्ही प्रकरणाचं जे चार्जशीट दाखल केले गेले आहेत, खंडणी, हत्या आणि अॅट्रॉसिटी.
मारहाण.
नाही, आम्ही त्यांना अ, वेळोवेळी भेटायचो, तपास कुठल्या पद्धतीने चालू आहे, कसा चालू आहे, तर आम्हाला ते समाधानकारक सगळ्या गोष्टी सांगायचे आणि आम आम्ही त्यांना फक्त विनंती करत राहत होतो की याच्यामध्ये नि निष्पक्षपातीपणे हे सगळा अ, म्हणजे तपास झाला पाहिजे आणि त्याची दक्षता त्यांनी घेतली असावी.
धनुभाऊ, जवळपास ऐंशी दिवस झाले.